हे विट्याच वैभव दादा आता आटपाडीत येऊन पादा. तुमच्या बापाने या तालुक्याचं वाटोळ केलं. अंडी, मटण, दारू ही पद्धत कुणी काढली? सदाशिवराव पाटलांनी काढली. या तालुक्याला घाण सवय लावली. अंडी मटण चारून या जनतेला वेड लावलं. या लोकशाहीची थट्टा केली, थट्टा. आटपाडी तालुक्यातील नागरिकांची थट्टा केली. अशा कार्यसम्राटाचा मुलगा आता उभा राहिलाय. कारण माहित आहे, बाप जर उभा राहिला तर बाप आता डुंगणावर पडणार आहे. बापाला व्हॅल्यू नाही, त्यामुळे आता पोराला उभं केलंय आणि पोरग म्हणतंय मीच येणार आहे. अरे तुझ्या बापाची काय जागीरदारी आहे का तालुक्यावरती? मीच येणार आहे. तुझं काम काय बोल, काय काम केलंस तू? किती वेळा आमच्या आटपाडी तालुक्यामध्ये आला तो? किती इथं फॅक्टरी काढल्या, किती तरुणांना रोजगार दिला, आमच्या आरोग्याच्या सुविधा होण्यासाठी काय प्रयत्न केले? आम्ही मरमर मरतोय, राब राब राबतोय, काय तुम्हाला पडले? आज ही पेट आहे पेट.